टोमॅटो लागवड करायची म्हणल्यानं सर्व शेतकऱ्यांचा एक प्रश्न राहतो की खर्च किती येईल आणि उत्पन्न किती होईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव देशटवाड अरविंद बळीराम आहे. मी सध्या आमच्या शेतातील टोमॅटो प्लॉटमध्ये उभा आहे. तर टोमॅटोची लागवडपासून फळ बाजारपेठेत जाईपर्यंतचा पूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हे जे प्लॉट दिसत आहे तर या पूर्ण प्लॉटची माहिती तुम्हाला एक पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगतो स्टेप बाय स्टेप. हे दोन महिन्या अगोदर आपण या जमिनीमध्ये नांगरणी वखरणी करून रोटर केलेला आहे, बेड मारले मारून घेण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर काय केलं आहे, एक दहा सव्वीस आणि एक पोटॅशचा म्हणजे एकरी एक बॅग आपण असे मिक्स करून या बेडवर टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काय केलं की आता हे मल्चिंग आतरायचे होते, त्याच्यामुळं आधी ठिबक आतरून घेतलेला आहे पूर्ण, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गळालंय न गळालंय हे ठिबकची चाचणी करून ठिबक आतरून घेतलं आहे. त्यानंतर हे बघा मल्चिंग आतरलेले आहे आपण. या मल्चिंगचा असा फायदा आहे की तुम्हाला कोणत्याही तणापासून किंवा कोणत्याही किड्यापासून या प्लॉटची बचावणी होते. मल्चिंग आतरल्यानंतर आपण आहे ना लगेच एक दोन दिवस ठिबक पाणी चालू करून दोन दिवसाला या टोमॅटोची लागवड केलेली आहे. सध्या आता हे जे तुम्ही टोमॅटो बघत आहात हे बाहुबली कंपनीचा टोमॅटो आहे. लावलेल्या दिवशीपासून आपण आठ दिवसाला आठ ते दहा दिवसाला ह्युमिक प्लस एकोणीस एकोणीसची ड्रिचिंग घेतलेली आहे. त्यानंतर एक वीस पंचवीस दिवसानंतर जेव्हा हे फ फांद्या ते यायला चालू झाल्या त्यानंतर आपण जवळपास एक दोन तीन दोन तीन दिवसाचा अंतर देऊन पण बारा एकसष्ट या खताची ड्रिचिंग केलेली आहे. फुलावर किंवा फळावर येण्यासाठी आपण वेगवेगळ्या औषधाची फवारणी केलेली आहे. आता रोगं बघून आपण फवारणी पण करू शकता. आणि दुसरं म्हणजे एक महिना झाल्यानंतर आपण ह्या प्लॉटला हे असे हे बांबू हे बांबू रवण्यात आलेले आहे आणि हे तार लावलेलं आहे. आता हे तुम्ही बघा, हे दोन दोन ह्या साईडने एक त्या साईडने एक बांबू लावलेला आहे. याच्याने काय होते, जेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस पडते, खाली जेव्हा जास्त किचकिच होईल तेव्हा हे बांबू पडण्याची शक्यता राहते. जर बांबू पडला तर तुमचा प्लॉट आहे ना खराब होऊ शकते. हे पूर्ण हे जे खाली जर लागलं हे टोमॅटो तर हे सडू शकते, नासू शकते. त्याच्यामुळे आपण ह्या दोन पद्धतीचा बांबू तयार केलेला आहे. आणि ह्यानंतर अशी एक तार बांधलेला आहे. आणि प्रत्येक फांदीला आपण एक महिन्यानंतर जेव्हा आलेली हे फांदी एक महिन्यानंतर याला आपण दोरी धरून असं इथं बांधलेलं आहे. सध्या आता हे बघा बांधलेली आहे ना पूर्ण प्लास्टिकची दोरी आहे, या दोरीनं बांधणी केलेली आहे. आणि सध्या करंट सिच्युएशनला असं आहे हे जे आपण एकदाच बांधणी केले त्याच्यानंतर हे फुटवे आलेले आहेत, याला डबल बांधणी करावं लागते. जवळपास सत्तर ऐंशी दिवसापर्यंत ह्याची पूर्ण बांधणी कंटिन्यू चालूच असते. दोन महिन्यानंतर आता सध्या प्लॉट असा हिरवगार कंडिशनमध्ये आहे. याच्या पूर्ण तुम्ही फु फुलं बघू शकता, कुठंच करपा नाही, काहीच नाही. याला आत्तापर्यंत एक दोन तीन चांगल्या फवारण्या केलेल्या आहेत. एकोणीस एकोणीस आणि बारा एकसष्टची फवारणी ड्रिचिंग झालेली आहे. आणि आता या करंट सिच्युएशनला असं आहे की जर तुमचा प्लॉट वगैरे असला दोन महिन्याचा तर जवळपास तेरा चाळीस तेरा एकरी आणि जवळपास तीन चार हजार बुडाला एक दोन किलो तीन किलो आपण तेरा चाळीस तेरा या सोडू शकता. तेरा चाळीस तेराने काय होते, याला फुल आणि फळाची लागवड जास्त होते, म्हणजे लागण जास्त होते. जर तुमचं फूल टिकत नसेल किंवा फूल जास्त लागत नसेल तर तुम्ही आम्ही याला बॉ बोरॉन पण फवारणी पण केलेलं आहे, ड्रिचिंगमध्ये पण सोडलेलं आहे. तुम्ही बोरॉनसुद्धा सोडू शकता याला. फळाची लाग झालेली आहे. आता जवळपास वीस दिवसामध्ये फळ एक दोन एक दोन एक दोन पिकाय चालू होतात. कंप्लीट तीन महिन्यानंतर हे फळ पूर्ण आपण मार्केटला नेऊ शकता. आणि हे बांबू आम्ही कंटिन्यू दरवर्षी वेगवेगळ्या पिकांची लागवड करत असल्यामुळे हे बांबू आम्ही परमनंट विकत आणलेले आहेत. जवळपास एकदा तुम्ही जर बांबू खरेदी केले जवळपास तीस रुपये वीस रुपयाप्रमाणे बांबू भेटू शकते. तर तुम्ही पूर्ण एखादा बद विकत घेतला पंधरा वीस हजारापर्यंत तुम्हाला एक बद पडू शकतो. हे एकदा जर घेतलं तर चार वर्ष पाच वर्ष तुम्हाला हे पूर्ण बांबू उपयोगी येतील. तुम्ही बाजारामधून हे बांबू विकत घेण्याचा प्रयत्न जर केला, जर तुम्हाला इथे गावामध्ये बद वगैरे काही भेटला नसेल, जवळपास वीस ते तीस रुपयाला एक स्टिक पडू शकते बांबूची. तर तुम्ही आहे ना, जर जास्त आता बांबूची जर अवेलेबिलिटी नसली तर हे जे दोन या साईडनं एक या साईडनं आहे हे तुम्ही करा करायची काही गरज नाही. तुम्ही एक सोडून दोन सोडून एक कैची दिलं तर जवळपास तुमचे पंचवीस टक्के बांबूची बचत होऊ शकते. जर बांबूचं प्रमाण तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही ह्या पद्धतीचे बांबू करू शकता. आणि नंतर तुम्हाला ह्या दोन्हीमध्ये अटॅच करण्यासाठी एक दोन बांबू ह्याच्यातले कट करून हे अशा पद्धतीचं हे द्यावं लागते तुम्हाला. ह्या बांबूचा असा फायदा आहे की प्लॉट तुमचा जास्त काळ टिकू शकतो. हे पडण्याची शक्यता नाही याच्यामध्ये. जर पाऊस भरपूर जरी झाला तरी हे खालून पूर्ण पॅक आहे. जर सिंगल असेल तर कोसळण्याची शक्यता असते. ह्या बांबू लावण्याचे एक असे फायदे आहेत की तुमचा प्लॉट तीन महिन्यानंतर जवळपास एक महिन्यात पूर्ण उत्पन्न जरी निघालं त्याच्यानंतर जे नवीन फुटवे येणार आहेत त्याला बांधून पूर्ण किती दिवस चालू शकते प्लॉट. सध्या हे आता मार्च एप्रिल महिना चालू, मार्च महिना चालू आहे, एक एक दीड महिन्यामध्ये याचं उत्पन्न चालू होते. मग आपण याला खत पाणी जास्त वगैरे आणखीन देऊन जूनपर्यंत जुलैपर्यंत आपण हे प्लॉट चालू शकतो. आता टोमॅटो लागवड करायची म्हणल्यानं सर्व शेतकऱ्यांचा एक प्रश्न राहते की खर्च किती येईल आणि उत्पन्न किती होईल. आता सध्या मी पूर्ण प्लॉटचं एक चार हजार बूड आपला आहे, त्याचा तुम्हाला खर्च सांगतो. हे प्रत्येकी एक रुपयाला एक प्लांट पडलेला आहे, म्हणजे त्याचे चार हजार रुपये. आपल्या ठिबक घरचंच होतं, तुम्ही ठिबकचे बंडलसुद्धा नवीन घेऊ शकता. तेराशे ते पंधराशेपर्यंतचा एक बंडल भेटते. या पूर्ण चार हजारला तुम्हाला दोन बंडलं लागतील, दोन दोन बंडल लागतात जर तुम्ही सिंगल टाकलं तर. आणि त्याच्यानंतर मल्चिंगचा खर्च आपल्याला वीस मायक्रॉनची पंचवीस मायक्रॉनची मल्चिंग आपण वापरू शकता. पंचवीस मायक्रॉनची घेतलं तर एक चौदाशे पंधराशे रुपयाला बंडल पडते आपल्याला. जवळपास आपल्याला दोन बंडल लागले तर.
ते तीन हजार आणि चार हजार रुपये आपल्या रोपाचे, ते झाले सात हजार रुपये. जवळपास या बांधणीसाठी आपल्याला दहा किलो हे तार लागलेलं आहे. हे तार एकशे दहा रुपये किलोप्रमाणे जवळपास अकराशे रुपये बाराशे रुपयाचं हे तार लागलेलं आहे. आणि हे जे दोरी आहे, हे दोरी जवळपास एकशे साठ रुपये किलो भेटते. आपल्याला चार किलो दोरी लागलेली आहे इथं. जवळपास ते सात हजार आणि ताराचे एक हजार, दोरीचे एक हजार धरा, आठ नऊ हजार रुपये इथे खर्च झालेला आहे. आणि हे जे बांधणीसाठी आणि हे रवण्यासाठी जे लेबर लागतात ते आपण पूर्णपणे घरी केल्यामुळं आपल्याला त्या कोणत्याही लेबरचा एकही रुपया खर्च लागलेला नाही. जर तुमच्याकडं लेबरची अवेलेबिलिटी नसेल तर तुम्ही स्वतः म्हणजे लेबर लावू शकता किंवा घरी पण करू शकता. लेबर असले तर लावायचं, नाही गेलं घरी झालं तर घरी पण करू शकता. आणि दुसरं याचं उत्पादनाचा एक, तर प्रत्येकाला फळ लागवड केल्यानंतर किंवा काही भाजीपाला लागवड केल्यानंतर उत्पन्न किती होईल याचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. हे बघा, या जवळपास आणखीन एक महिन्याला याचं उत्पन्न आपण घेऊ शकता. सध्या मार्केट भाव तीनशे रुपये चारशे रुपये कॅरेट चालू आहे. आता मागील काळामध्ये बरेच शेतकरी अशा मोठ्या भावाला बघून बरीच लागवड केलेली आहे, पण कंटिन्यू बारा महिने भाव राहील असं काही गॅरंटी नाही. या क्षेत्रात जर तुम्ही टिकून राहिलं, वर्षामध्ये एक दोन तीन प्लॉटचं जर तुम्ही टाईम टेबलनुसार सीझननुसार जर घेतलं, तुम्हाला एक किंवा दोन प्लॉटला शंभर टक्के तुम्हाला भाव भेटू शकतो. आणि सध्या सगळ्यात मेन आपण लागवड केल्यापासून व्हरायटीवर डिपेंड असते की तुमचा माल कधी निघते. आता सध्या हे बाहुबली जे व्हरायटी आहे नव्वद दिवसाला तुम्हाला ह्याचा माल मार्केटमध्ये न्यायला भेटते. बाकी दुसऱ्या एक दोन तीन व्हरायटी आहेत, त्यामध्ये तुम्ही साहू शाहू धरा वगैरे सिजंटा, त्यांचा माल कधी कोणत्या कोणत्या याचा सत्तर दिवसाला ऐंशी दिवसाला पिकाय चालू होतो. ह्या प्लॉटमध्ये चार हजार बोर्ड आहे, तर आपल्याला अशी अपेक्षा अपेक्षा आहे हे आपलं जे सध्याची कंडिशन प्लॉटची आहे त्याच्यानुसार पाचशे कॅरेट आपल्याला फर्स्ट टाईमला निघाव, म्हणजे जवळपास पहिल्या सुरुवातीला जे हे लागलेला माल आहे त्या मालापासून, त्याच्यानंतर आपण खत ड्रिचिंग वगैरे केलं तर त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला कॅरेट दोन चार दोन चार कॅरेट कंटिन्यू निघत राहतील. जर सरासरी आपल्याला पाचशे पाचशे कॅरेट जरी माल निघाला, आपण जास्त काय भावाची अपेक्षा न करता तीनशे रुपये कॅरेटप्रमाणे जरी आपण भाव धरला तर आपल्याला या प्लॉटमधून दीड लाख रुपये अपेक्षित आहेत. सध्या आपला आत्ता करंट या सिच्युएशनला दहा ते बारा हजार रुपये खर्च झालेला आहे. आणि हे खर्च आपण बाकी सगळी मेहनत घरची घरची असल्यामुळं फक्त आपल्याला हे रोपाचं, मल्चिंगचे आणि ह्या तारांचा खर्च फक्त धरलेला आहे. जर तुम्ही लेबर ॲड केलं तर याच्यात आणखीन दहा पंधरा हजार रुपये ॲड होऊ शकतात. जवळपास तीस हजारचा खर्च झाला तर आपल्याला एक लाख वीस हजार रुपये उरण्याची अपेक्षा आहे. जवळपास आता सध्या तीनशे रुपये कॅरेट चालू आहे माल, पण भविष्यामध्ये वाढला चारशे पाचशे जाऊ शकते. आपण कमीत कमी तीनशे जरी धरलं तर एक दीड लाख रुपयाच्या ह्याच्यामध्ये उत्पन्न होऊ शकते. धन्यवाद.